तर तुझ्या नवऱ्यावर ध्यान ठेवशील का नाहीच?
हाव मामा, आता मी काय ध्यान ठेवायचं त्यांच्यावर?
अरे मग ते सकाळी उठलं की बोंबलत फिरत आहे.
अहो कितीदा सांगून दमले मी, ऐकतच नाही माझं, मी तरी काय करू?
काय ऐकत नाही अरे. लोक सकाळी उठले की अंधार पडतो तर कोण कांदे काढतंय, कोण कापतंय, कोण आणि एक हे आपलं बोंबलत फिरत आहे.
अहो मी बी तेच समजावते त्यांना, पण लक्षच देत नाही घरात, सारखे बाहेर जातात, मी तरी काय करू?
हे बघ, आत्ताच जर लक्ष नाही दिलं ना, डोक्यावरून जाईन पाणी, ते बिघडल. रोज एक एक पोरासंग जाऊन फिरत आहे ते.
आता तुम्ही एवढे मोठे, तुमचं नाही ऐकत म्हटल्यावर माझं ऐकणार आहे का ते?
अरे त्या लोकाच्या तुझ्या त्या मैत्रिणी बघ, बायको पुढं नवरा माग असतोय.
मला
सगळे पोरीला नवरे ताब्यात घेतले तर तुलाच कसं जमाना? अरे काय आजकालच्या पोरी काय आणि तू काय.
अहो मामा मी करते प्रयत्न, पण नाही ऐकत ते माझं, मी काय करू? मला नाही जमत तसं धाकात ठेवायला.
हा नाही ठेवत आणि मग जाऊ दे, येऊ दे पिऊन एखाद दिवशी.
अहो असं काही उगं बोलू नका बरं का.
मग नाही लक्ष ठेवलं काय करेन तू?
ठेवते पण तुम्ही काहीतरी बोला ना जरा.
अरे मी तर मज आता काय हाणू का
हा ना वाटलं तर मला नका सांगू.
शेवायात?
माझं तुमचं पोरगं आहे ना ते.
अरे मग तेच जरा गोड गोड बोलायचं, त्याला सांगायचं समजून, अहो आपला प्रपंच मोठा झाला पाहिजे, काम करू, चला रानात. सांगा यार त्याला समजून. आलोय ना मी तर वैतागलो बाबा. हा काय विषय गेला का मला कवर का मला झोपता तुम्ही?
थांबा इथंच.
बोलते मी आल्यावर बघू.
हा आलो.
नाही होत मला पण काम काय सांगायचं आता तुझ्याकडं चला वाटतं मग इकडून वाटत नाही.
हा हा
असं मी नसतो आलो, तुला एक केलं तर खूप काही करा एवढं पांगवायचं.
अहो मलाच वैताग आलाय, पण आता काय,
ए झाला का नाही?
या आले साहेब गाव कोळपून.
मी चार माणसात हिंडतो ते तुम्हाला चांगलंच वाटत नाही म्हणायचं.
अरे कशाला फिरतो? दहा रुपये कमवून मग फिरना बसना चार माणसात जाऊन. हिथं बापाला हात बाय लावतो आणि तिकडे बोंबलत फिरतो.
हाय तुमचं काम करायचं तुम्ही आता.
अरे ऐ ते बघ, याला सांगा समजून.
बापानं काम करायचं आणि तुम्ही काय करायचं, गावात फिरायचं ना मित्रां.
मी मी पण माझी कामं करतोय ना.
काय काम करतो रे? काय करतो?
घरी एवढी कामं पडलीत, सगळ्यांचा कांदा उलथा पालथा करून झालाय आणि तुम्ही तुम्ही फिरताय तिकडं.
चार माणसं कामाला लावायची, करून घ्यायचं का माझ्यातून नडलंय वय.
पैसे कुठून आणायचे? कमी देऊ का काही? दहा रुपये कमी देऊ का?
कांदा ऐकलं तर पैसा येणारच आहे ना.
अरे हिथं माणसाला रोख पैसे लागत. तू बोंबलत फिर आणि त्याला रोज आणि माणसं जागीरदार
आजपासून तुम्ही कामं करायची ही घरची, आम्हाला कामाला लावताय आणि जाताय तिकडं मित्रांसोबत, तुम्हाला पटतंय का?
अरे मी गावात हिंडतोय ना, तुम्हाला माहिती का राजकारण किती मोठी गोष्ट आहे या.
घ्या.
तुझ्या कोणा शिकवतो आता?
राजकारणी माणसावर राहतोय मी. एक टेंडर भेटलं ना एक टेंडर, हे असलं करायची काही गरज नाही.
आणि ते कधी भेटल? दहा वर्षांनी.
भेटेल ना, तीच प्रयत्न चालू आहेत. टेंडर भेटले की असं बंगला होईन, गाडी होईन.
त्याला त्याला सांग, टेंडर भेटायला अगोदर दहा लाखाचं टेंडर असल्यावर लाख भर रुपये तिथं भरावं लागत. कुठून आणशील?
माझं मी बघतो ना काय करायचं ती.
हे बघा, ते बाकीचं आम्हाला काही सांगू नका. एवढं कळतंय, हे घरचं काम सोडून आहे ना ते बाहेरची कामं करायला जाऊ नका तुम्ही. आणि काय अं, राजकारण म्हणजे सोपं वाटतं का तुम्हाला? झटपट होतंय व्हय सगळं.
आपले हात टेकले भाऊ, तू ते तू ते तुझा नवरा काय कर, मी वैतागलो आता आपल्याचे नाही ना, अजिबात नाही, शक्यच नाही.
हे असं होतंय तुमच्यामुळं, घरचं वातावरण बदलतंय.
सांग ही काय लावीन वावर रस्त्यावानी, बघा तुमचं तुम्ही.
हा.
मर मर मरतोय मी इथं, मला ठेवले रोज आणि इथं तू बोंबलत फिरवतो. झक मारा तिकडं
अहो, शोभतंय का तुम्हाला?
काय आहे ही?
काय आहे म्हणजे तुमच्यामुळे होतंय सगळं.
ती जसं म्हणते तसं लगेच तू म्हणती.
ते ते बरोबरच बोलतात ना, म्हणून मी तसं म्हणते.
अरे मी नवरा आहे तुझा, तू जसं मी म्हणाय पाहिजे तसं तो करायला पाहिजे. तर
हा करायला पाहिजे. तर इथं कामाला लावताय मला आणि स्वतः फिरायला जाताय तिकडं आणि म्हणताय मी तसं म्हणते तसं करायला पाहिजे.
आता एक दिवस आपले त्यांना चांगले दिवस, त्याच्यासाठीच माझे प्रयत्न चालले. तर
ते येतील तेव्हा येतील ना, तोपर्यंत घरची कामं करा की.
मी जसं म्हणेन तसं तो केलं पाहिजे. तर
नाही करणार जावा, मी पण येणार नाही आणि मामांना पण पाठवणार नाही. राहू द्या सगळा कांदा सळू द्या.
चल तू पटक्यास माया माग काम आहे तुझ्याकडे,
काय काम आहे इथं सांगा की.
चल तू घरी.
चला बरं.
अरे काय रे, तुझ्या डोक्यात कोणी भूत घातलं रे या?
मी रोज त्यांच्यातच आहे. आता हे आमदारकीचं इलेक्शन झालं ना, त्याचा सगळा प्रचारच माझ्याकडे होतं.
अहो तुम्हाला कसं कळत नाही, घरचे सगळे सांगतात त्याच्यात नका जाऊ म्हणून. हा अहो पण तुम्ही जमीन विकायला निघाले आता.
अरे गप ना तू दोन मिनिटं.
गप ना तो दोन मिनिटं, म्हणजे ती बरोबर बोलते तर तिला गप करतो, आम्हाला गप करतो, ऐकतो त्यांचं.
आपण पहिल्यापासून पारंपरिक शेती करत आलाय तुम्ही सगळी,
ना ना.
हा
मला पण तीच करायला होताय तुम्ही. तुम्ही ती हरभरा कांदा ही सोडून दुसरं कधी काय केलंय का?
अरे ते केलं म्हणून तू एवढा मोठा टोनगा झाला ना, खाल्लं म्हणून, आम्ही कष्ट केले म्हणून, पिकवलं म्हणून.
तुमचं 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 आयुष्य गेलं कापड कष्ट करण्यात, आता मला माझ्या डोक्याने करून ना काय करायचं ती
हा मग तुम्ही तुमचे कष्ट करायचे.
अरे तुझ्या डोक्याने भाऊ तुझं लग्न बी नसतं झालं, झक मारली, लग्न करून दिलं तुझं,
हा
ते होऊन दे.
नशीब
मग
मला बाकीचं माहित नाही, माझ्या वाट्याला काय येते ना त्यातले मला मी जास्त नाही मागत, मला फक्त एकच एकर पाहिजे.
पोरगी चांगली भेटली
आता कोणातून वाटणी मागतोय?
तर
तुला. एकाच भाषेत सांगतो, तुला गुंठा बी देत नाही याला सांगा.
नाही ऐकून घ्या ना तुम्ही, ते वाटणी मागतोय कोणाची? तू कोणातून मागतोय वाटणी?
किती दिवस जगशील रे तू बाहेर आमच्याशिवाय?
किती दिवस जगन म्हणजे ही इलेक्शन झालं की मी तुम्हाला पण जगवीन ना.
एक काम कर, तीन महिने इलेक्शनला बाकी आहेत ना, दोन महिने आई बापाचं नाव न लावता तू जगून दाखव.
हा
हम्म
तुला एक एकर ना आका खर्च मी करतो इलेक्शनचा. जा
बघा परत मागासारखं त्यानं
ए तू जा आणि जगून दाखव फक्त. अरे ती पोरगी चांगली लाका म्हणून तुझ्यापाशी राहिली, नाही तर दुसरी पोरगी असती. राम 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 राम.
ही आपल्या हाती काही लागून जाणार नाही. चल तू
हो मी कशाला येऊ?
एका ठोक्यात खाली पाहिजे, चल.
ए तिच्यावर जर हात उगारला ना तर मग मी आणि तू ये. काय समजतो रे तू स्वतःला?
मग तिचा हात उघडतो, लाज वाटते का तुला बेशरम?
चल निघ निघ तू.
चालतं जातो आता, बघतो माझ्या पद्धतीने काय करायची ती.
हा काय करणार आहे, जा.
जा रे, तू बाप नाही माझा, मी तुझा बाप आहे.
सभापती होऊनच येऊन दाखवणार तुम्हाला.
हा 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 ये ये.
हा.
ए जगून दाखव, जगून स्वतः जो.
काय त्या पोराच्या डोक्यात नाही नाही मला हे कळत नाही, याच्या डोक्यात ही खूळ घातली कोणी पण.
नको टेन्शन घेऊ, आहेत आम्ही. ए.
अहो काय त्यांचे मित्र असतील, अजून कोण? ह्यांना बी तेच लागतंय ना, त्यांना बी हेच लागतंय.
मित्र कुत्र्याच्या मागे फिरायचं फक्त कामधंदे सोडून.
अरे पण हिला सांगितलं जरा आपल्या नवऱ्यावर ध्यान ठेवत, हं? ती म्हणते माझं ऐकत नाही.
अहो
अहो ती काय करणार आहे, तुम्ही तिला बोलता ते आपलं ऐका ना तर तिचं ऐकायला निघलाय का?
बघितलं ना तुम्ही?
चल,
लागले सांगायला तुम्ही.
बसा, मला माहिती आहे दोन दिवसात परत येणार आहेत ते, तुम्ही बसा.
अगं दोन दिवस नाही संध्याकाळी, तू तर दोन दिवसाच्या गप्पा करते.
काय करणार, जाऊ दे.
बसा बसा, हा जाते जाते.
चल चहा ठेव आपल्याला, जा. लय डोकं खराब केलंय पोरांनी.
लय अवघड आहे बाबा. याचे संग दोन का सोबत गुण हो की असे गुण उधळीत मग.
राम राम. लाडाचं लेकरू तुझं.